आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा. चिंचोली भुयार येथील समृद्धी इंग्लिश मीडियम स्कूलच्या चिमुकल्यांची दिंडी निघाली पंढरीला. विठू नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. हातात भगवे ध्वज, वारकऱ्यांचा पारंपरिक वेश, टाळ मृदुंग वाजवत ढोल ताशांचा गजर, नऊवारी साडी परिधान करून डोक्यावर तुळस, मुखी ज्ञानोबा माऊली यांचा जयघोष करीत समृद्धी मीडियम स्कूलच्या चिमुकल्यांची ज्ञानोबा माऊलींची दिंडी वाजत गाजत निघाली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने एकुंडी येथील संजीवनी मॉडर्न स्कूलमधील विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमांचे पालकांनी व ग्रामस्थांनी तोंड भरून कौतुक केले. समृद्धी इंग्लिश स्कूलमधील चिमुकल्यांनी ज्ञानोबा माऊलींच्या प्रतिकात्मक पालखी सोहळा आयोजित केला होता. चिमुकल्यांनी वारकरी यांच्या पांढऱ्या कपड्यांचा वेश परिधान करून कपाळी टिळा, हातात वारकरी परंपरेचे निशान भगवे ध्वज, टाळ मृदुंग वाजवत ताशांचा गजर, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत विद्यालयात ही दिंडी साजरी करण्यात आली. विठोबा रखुमाईची वेशभूषा, पांढरी कपडे, डोक्यावर टोपी, हातात भगवे ध्वज, नऊवारीतील सुंदर साड्या घालून नटलेल्या चिमुकल्या, टाळ मृदुंग वाजवत दिंडीच्या सुरक्षेसाठी खाकी कपडे घालून पोलिसांची वेशभूषा, पावसाच्या सरी झेलत भक्तिमय वातावरणात चिमुकल्या वारकऱ्यांच्या या दिंडीचे संस्थेचे सचिव विकास गायकवाड, मुख्याध्यापिका प्रियंका कांबळे यांनी जंगी स्वागत केले. पालखीचे गोल रिंगण करून पालखीची पूजा करण्यात आली. यावेळी नऊवारी साडी घातलेल्या चिमुकल्या माऊलींनी फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला, तर पालकांनीही सुंदर असा वारकरी वेशभूषा केलेल्या आपल्या मुलांचा मोबाईलमध्ये सेल्फी व स्टेटस ठेवण्यासाठी फोटो व्हिडिओ काढण्याचा मोह त्यांना आवरला नाही. दरम्यान या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या शाळेत आलेला हुबेहूब प्रात्यक्षिक स्वरूपात का होईना हा पालखी सोहळा ग्रामस्थांना पाहायला मिळाला. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक रावसाहेब बनसोडे, रानू जाधव, स्वाती राठोड, सोनू चव्हाण, पूजा राठोड, रिहाना मकबूल तसेच धनराज माने, स्वामी मामा यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.